साठी आजच्या दिवसभराच्या सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. मुख्यमंत्रीपद फडणवीसांकडेच तर गृह खात्यांसाठी रस्सीखेच सुरू. महायुतीची महत्त्वाची बैठक रद्द. एकनाथ शिंदे मूळ गावी परतले. महाराष्ट्रातील पराभवाला राज्यातील नेतृत्व जबाबदार. काँग्रेस कार्य समितीच्या बैठकीतील सुरू तर पाच तास मंथन. सीसीआयकडून साडेपाच हजार क्विंटल कापसाची खरेदी तर परभणी तालुका खाजगी व्यापाऱ्यांकडून खरेदी जोरात. परभणीतील कृषी उत्पन्न बाजार समितीतील मार्केट यार्डामध्ये सीसीआयकडून कापूस खरेदी सुरू करण्यात आलेली आहे. एकोणतीस नोव्हेंबरपर्यंत दोनशे सोळा शेतकऱ्यांकडून पाच हजार सातशे पंचवीस क्विंटल कापूस खरेदी करण्यात आली. तीनशे एक कोटी पोर्टलवर अपलोड, पंधरा दिवसामध्ये मिळणार शेतकऱ्यांना मदत. तर जिल्हा प्रशासनाकडून काम सुरू. अतिवृष्टीची मदत पाचशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये एकोणसाठ लाख रुपये शेतकऱ्यांचे मंजूर. परभणी जिल्ह्यातील सप्टेंबर महिन्यामध्ये झालेला अतिवृष्टी आणि पुरामुळे खरीप हंगामातील सोयाबीन, कापूस आदी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. या नुकसानग्रस्त पिकांच्या मदतीपोटी राज्य शासनाकडून पाचशे अठ्ठेचाळीस कोटी एकोणसाठ लाख एक्क्याऐंशी हजार दोनशे बारा रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यापैकी तीनशे एक कोटी रुपये बत्तीस लाख सत्याहत्तर हजार चारशे वीस रुपयांची रक्कम पोर्टलवर अपलोड करण्यात आलेली आहे. त्यामुळे येत्या पंधरा दिवसामध्ये अतिवृष्टीची मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात येणार आहेत. तर परभणी जिल्ह्यातील खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये पाच लाख एकवीस हजार हेक्टर क्षेत्रावर शेतकऱ्यांनी पेरणी केली होती. मात्र सप्टेंबर महिन्यामध्ये बहरलेला असतानाच अतिवृष्टी व ढगफुटीसारख्या पाऊस त्याचबरोबर पुरामुळे चार लाख दोन हजार एकशे तेवीस हेक्टर क्षेत्रावर पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यामुळे शेतकऱ्यांना पेरणीवर केलेला खर्चही या उत्पन्नामधून निघाला नाही. त्यामुळे शेतकरी आर्थिक कोंडीत सापडलेले आहेत. तर निवडणुकीपुढे राज्य शासनाने पाच लाख एकोणतीस हजार सातशे एकाहत्तर शेतकऱ्यांसाठी पाचशे अठ्ठेचाळीस कोटी एकोणसाठ एकोणनव्वद हजार दोनशे बारा रुपयांची रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. वाघ बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू, आता पंचवीस लाखापर्यंत मिळणार मदत. जिल्ह्यातील गत पाच वर्षामध्ये पंधरा जणांचा मृत्यू तर तीनशे दोन जण झाले जखमी. मजुराअभावी शेत झाले कापसाचे पांढरे रान, तर कापसा वेचणीला मजूर मिळेनात, तर सुरुवातीलाच कापूस वेचणीचे दर वधारले. बाजारामध्ये हिरव्या वाटाणा प्रति किलो ऐंशी रुपयावर पोहोचला, तर शेतकऱ्यांना मिळतोय केवळ चाळीस रुपयापर्यंत दर. हजारोंचा खर्च केला, रुपयाला काय बघायचं, तर पंधरा डिसेंबरपर्यंत मुदत. शेतकऱ्यांना गहू हरभऱ्यांचा विमा सुरक्षित करण्याची केली मागणी. खुर्चीसाठी रात्रीचा दिवस करणाऱ्यांनो शेतकऱ्यांच्या समस्याकडे पण लक्ष द्यावे, सोयाबीन आमदार पाटील यांचा महायुतीवर निशाणा. महायुतीच्या सत्तेच्या सारपीठामध्ये दंग आहेत, यासाठी जसा वेळ देता येईल तसा शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी द्यावा. सध्या सोयाबीन बाजारामध्ये कवडीमोल दराने विक्री होत आहेत. अशावेळी सत्ताधारी मंडळी मात्र स्वतःच्या खुर्चीसाठी धावधाव करत आहेत. निवडणुकी लाडक्या शेतकरी म्हणणारे मंडळी आता काय करत आहेत, असा प्रश्न आमदार कैलास पाटील महायुतीमध्ये केलेला आहे. पंचेचाळीस हजार क्विंटल कांदा प्रति किलो उंचांकी बहात्तर रुपये दर. लासलगावमध्ये चोपन्न रुपये तर सोलापूर बाजार समितीमध्ये बहात्तर रुपयेपर्यंत दर.